Hi friends, welcome back to my channel. कशा तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. तर मी आजचा ब्लॉग स्टार्ट केले. आज आहे मला वाटतं गुरुवार आणि आज मी ब्लॉग स्टार्ट केला आहे. लग्नावरून आल्यानंतर पुढे मी दोन दिवस काही शूट केलं नाही. थोडासा थकवा जाणवत होता, डान्स जास्त केला होता ना असं नाही म्हणता येणार. निशांगला आल्यानंतर सर्दी जाणवत होती आणि त्याची किरकिर किरकिर चालू होती. मग त्या ह्याच्यात मला कोणताही व्लॉग वगैरे शूट करायची इच्छा नव्हती, म्हणून मी व्लॉग शूट केला नाही. सो आता आम्ही चाललो आहे ते म्हणजे सासूबाईंना भेटण्यासाठी. म्हणजे सासूबाई लग्नानंतर आलेत त्या तिकडे त्यांच्या भावाकडे, जे विरारमध्ये सुहाणीच्या घरी थांबलेत आणि तिथून त्या भा वंदूबाईकडे म्हणजे माझ्या नंदेकडे जाणार आहेत आणि त्यानंतर मग ते इकडे येणार आहेत. त्यामुळे असा त्यांचा प्रोग्राम ठरलेला आहे. तर आम्ही आता त्यांना भेटायला चाललो आहे. अहो आलेत लवकर. त्याचबरोबर एका रिलेटिव्हचं छोटंसं ऑपरेशन झालं आहे, त्यांना पण भेटून यायचं आहे. सो एका दगडात चार पक्षी मारून येणार आहे. म्हणजे दोन पाहून दोन घरी जाऊन एक पेशंट बघून असं तीन घरी जाऊन येणार आहे आम्ही. सो म्हटलं चला आजचा ब्लॉग तुम्हाला स्टार्ट करूया आणि आज काय होतं ते तुमच्याशी शेअर करूया. त्यासोबतच मी आता चालली आहे हळदी कुंकूसाठी. आमच्या सोसायटीमध्ये भक्ती आहे, त्याच्या मम्मीने मला हळदी कुंकूसाठी बोलवले. सो म्हटलं चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया आणि काय होते ते तुमच्याशी शेअर करूया. मी आता छान असा ड्रेस घातला. मी बाहेर जाणार आहे म्हणून साडी नाही नेसले, नाही तर मला आज साडी नेसायची इच्छा होती खूप. खूप दिवस झाले मी साडी म्हणजे लग्नात मी साडी नेसली होते, मस्त वाटत होती मला साडी, मलाच आवडली प्रचंड. कारण प्रत्येक वेळेला काय होतं, काही ना काही ती वर खाली होतं आणि मग ती साडी आपल्याला आवडत नाही नेसलेली. पण लग्नामध्ये जी मी साडी नेसली होती ती मस्त बसली होती अशी चापून चोपून, त्यामुळे मला प्रचंड आवडली. तुम्हाला इकडे थंबनेल वगैरे मी कुठे इथे टाकेन मी असा फोटो तुम्हाला, मस्त अशी चापून बसलेली साडी, त्यामुळं मला छान वाटत होतं. कारण आपण जी कपडे कॅरी करतो किंवा कपडे घालतो ती आपल्याला आपण त्यामध्ये कम्फर्टेबल असू किंवा आपल्याला ती व्यवस्थित बसली तर छान वाटतं, त्या पद्धतीने होतं. सो आता असा व्लॉग स्टार्ट करते आणि तुम्हाला काय होतं ते शेअर करते. <laughs> चला.
मी दरवाजा बंद करते.
हां हां
मच्छर आहे, फार मच्छर आले मगाशी. मी खुल्ला ठेवला ना तर घरात सगळे मच्छरच बसले.
हां हां तुम्ही पाच गुरुवार केले का?
हा, पाच केले.
तेच म्हटलं पाच गुरुवार केले. हा मंदिर छान घेतलं हो, बनवून घेतलं,
हा, नाही तयारच होतं ते.
खाली स्टोरेज वगैरे.
हा, स्टोरेज वगैरे.
मला पण घ्यायचं आहे मंदिर, म्हणून आता आमचं घर कधी होईल तेव्हा.
आमचं ऍक्च्युली खूप जुनं झालेलं.
मच्छर येते घरात.
आता मगाशीच बघा ना किती आले.
आणि मग ती रात्रीची ना मग चावते अशी एकदम.
चावते मला तर, मी तर झोपतच नाही, रात्रभर मच्छर मारत राहते नुसती.
तेच ना.
मग राहू दे, पडायचं असतं.
दादा बाय.
Happy new year, happy new year. Second second second.
चला लिफ्ट आली, बाय. तर हाय फ्रेंड्स, आम्हाला काल सुहानीच्या घरून यायला बराच उशीर झाला. सुहानीच्या घरी हे चालू होतं, काय ते आपलं सत्संग, आणि त्यांचा कार्यक्रम चालू होता, कारण ते सत्संगला जाणार आहे, त्यामुळे त्यांचं जे काही रेकॉर्डिंग असतं गाण्यांचं वगैरे ते त्यांना पाठवायचं होतं त्यांच्या सत्संगच्या इकडे. सो त्या त्याच्या गडबडीत होत्या, त्यामुळे आम्हाला तिथे काही जास्त शूट करता आलं नाही. तर पुढे काय झालं तुम्ही नंतर बघाच. हाय फ्रेंड्स, तर आता मी भेटते तुम्हाला डिरेक्टली दोन दिवसानंतर. तुम्ही जे काही आधीच्या क्लिप बघितल्या त्या दोन दिवसापूर्वीच्या होत्या. दोन दिवसापूर्वी आम्ही सासूबाईंना बोलवायला गेलो होतो, ते इकडे येतात का बघायला, बघायला म्हणजे इन the sense त्यांना आणायला गेलो होतो, पण झाले असं त्यांच्या जरा हाताची ट्रीटमेंट चालू झाली आहे, त्यामुळे त्या तिकडे थांबले. तर वन म्हणजे माझ्या नंदुबाईंच्या घरी, तिथून हॉस्पिटल त्यांचं जवळ आहे, सो तिकडे त्या थांबलेत आणि तिकडून त्यांची फिजिओथेरपी चालू आहे, हात त्यांचा दुखतोय, त्याची the treatment चालू आहे. मग इकडून त्यांना जायला लांब पडतं आणि तिथून नंदुबाईंची मुलगी जी आहे ती घेऊन जाते त्यांना डॉक्टरकडे. मला जायला वेळ मिळत नाही, निधी निशांत दोघांच्यामुळे आहोंना पण सुट्टी नाही आहे. असा सर्व गोंधळ आहे आणि या गोंधळामुळे मी त्या तिकडेच थांबले, तिकडे आल्या नाही आहे. तर आता कधी येतात ते बघू. इकडे आम्ही सांगत होतो तुम्ही आधी थोडे दिवस इकडे थांबा आणि नंतर तुमची ट्रीटमेंट चालू करूया, पण ते इकडे यायच्या आधीच त्यांची ट्रीटमेंट तिकडे चालू केली, त्यामुळे आता काही फाय पर्याय नाही, जे आहे ते आहे. आणि हे आगाव पोरगा, हा इतका सुंदर भोळा चेहरा तुम्हाला दिसतो बघा, हा किती भोळा चेहरा आहे हा. हाय कर रे, हाय. हो, इतकं गोड दिसतं ना, पण हे गोड पोरगं नाही, लय आगाव आहे बघा. वरती कपड्यांच्या मी घड्या घालत होते, एकतर त्यांनी कपाटातली सगळी कपडे खाली काढली म्हणून मी सगळेच कपडे लावायला घेतले, तर त्यांनी ती सगळे कपडे इकडे सांडले, वरचे सगळे कपडे इकडे असे टाकून दिलेत वर वरतून खाली. हो, सगळ्या घड्या घातलेल्या बी खाली टाकलेत आणि न घातलेल्या पण खाली टाकलेत. आता मला ते परत सगळ्यांच्या घड्या घालायच्या. असे आगाव पोरगं आहे, आगाव है ना. कोण आगाव आहे? कोण आगाव आहे? तो आगाव आहेस ना, तो आगाव आहेस ना, आगाव आहे ना. हे निशा आगाव आहे ना, हा निशा निशा आगाव आहे ना, हा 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 निशा आगाव आहे ना, हा हा आहे ना, आहे ना. ओके बाय कर सगळ्यांना, बाय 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 कर, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय. तर मंडळी आज दिवसभरात जे काय होते तुमच्याशी नक्की शेअर करीन. चला बाय बाय. आम्ही आता कपड्यांच्या घड्या घालतो बरं, बाय. फ्लँकीज दे सगळ्यांना, चल लवकर फ्लँकीज दे. कसं गोड आहे पण तू. तर मंडळी मी आता तुम्हाला भेटते डिरेक्टली संध्याकाळी, ते पण आमच्या विरार स्टेशनला मी आली आहे थोडंसं सामान खरेदी करण्यासाठी. म्हणजे सासूबाई आलेत, मावस सासूबाई घरी आलेत, नंदुबाई आलेत, त्यामुळे काहीतरी स्पेशल जेवण बनवायचा विचार आहे. तर मी गावठी कोंबडा शोधत होते, पण यावेळेला शनिवारचं मार्केट मला यायला लेट झाला, त्यामुळे मार्केट जे भसतं ते ब ऑलमोस्ट बंद होत आले होतं. त्यामुळं मग मी जे चिकनवाले असतात ना त्यांच्याकडे मिळतात गावठी कोंबडे, पण ते प्रॉपर गावठी असतात की नसतात याच्यावर मला जराशी शंका आहे. तुम्हाला काय वाटतं ते मला सांगा बरं का. पण जे गाव गावातली लोकं म्हणजे आमच्याकडे व विरारमध्ये ना बा सफाळ्यावरून वगैरे इकडून बाहेरून पालघरवरून लेडीज येतात जे गावठी कोंबडे घेऊन येतात, पण ते आज बसलेले नव्हते म्हणून मी चिकनवाल्याकडून चिकन घेतलं.
हे घ्या, सगळेच खावा थोडा तर यांना पण चहा वेळ झाला.
चिकन म्हणजे गावठी कोंबडे घेतले आणि आले. तर इकडे हे सगळे आले होते घरी. मग आल्या आल्या मी आधी त्यांना मी ह्या निशांगला वगैरे ठेवून गेले होते, कारण हे सगळे घरी होते म्हणून.
कॅन्डी दे मला. देतय खात.
त्यामुळे आल्यावर मी ह्यांना सगळ्यांना आधी ॲपल कट करून दिलं. सगळे छान ॲपल खात बसल्यानंतर मग मी माझ्या कामाला लागले जेवणाच्या. आज खूप दिवसानंतर गावठी कोंबडा आणला होता, त्यामुळे ते बनवायचं होतं. मी दोन आणले होते, कारण भरपूर लोकं होते, त्यामुळे त्यांना सगळ्यांना पुरलं पाहिजे होतं, म्हणून मोठं जास्त प्रमाणात जेवण होतं आज. त्यामुळे हे बघा, हा आणला होता गावठी कोंबडा, ज्याला मी कांदा आणि आपलं लाल तिखट, हळद, मिठामध्ये शिजायला ठेवलं होतं. आमच्याकडे जसं पांढरा तांबडा रस्सा करतात तसं. आणि इकडे मसाल्याची तयारी करते, ज्यामध्ये मी आत्ता इथे कांदा आणि लसूण आलं भाजते. खोबरं नंतर मी त्याच्यात ॲड करणार आहे. आणि इकडे जो आहे हा खडा मसाला आहे, ज्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं आहे, धणा जिरा पावडर, तीळ घातलेले आहे, धणं जिरे आणि तीळ, प्लस हा जो आपला असतो ना तमालपत्र, ते घालून मी छान ते बारीक करून घेतलं आहे. नंतर त्यात कोथिंबीर घालून पाणी घालून त्याचं आधी वाटण करून घेतलं. नंतर खोबरं, कांदं, लसूण आणि आलं ह्याचं वाटण करून घेतलं आणि टोमॅटो पण घातला होता त्यामध्ये. तो माझा मसाला तरी मी इकडे बनवून झालेला. तर हे थंड झाल्यानंतर मी त्याचं वाटण करून घेईल. आणि तिकडे गॅस तो बंद केलेला आहे. आणि जे काय आपलं चिकन होतं ते माझं शिजलेलं आहे. आता त्याला मी बाहेर काढते, गाळून घेते, जेणेकरून आपल्याला तांबडा रस्सा बनवता येईल. सो इकडे मी चिकन गाळून घेतलेलं आहे. इकडे मसालाही आपला तयार झालेला आहे. आणि नंतर मग आता मी मस्त पटकन चिकनला फोडणी घालते. चिकन गाळून झाल्यानंतर मी फोडणी घालते, ती म्हणजे कांद्याने. पहिलं थोडंसं तेल टाकायचं, त्यामध्ये कांदा घालायचा, कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. मी इकडे चिकनचं जे काळीज होतं ते निशांकला देण्याच्या नादात होते, पण नंतर तो नाही नको, त्याला नको होतं म्हणून मी नाही दिलं. नंतर मी यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. मी जास्त मसाले वगैरे वापरलेले नाही आहेत, फक्त जे काही आमचे रेग्युलर मसाले असतात तेच वापरलेले आहेत. आमचा कांदा लसूण मसाला आहे तो घातलेला आहे लाल मस्त. आणि त्यानंतर थोडीशी हळद, या व्यतिरिक्त दुसरं काहीही यामध्ये घातलेलं नाही. आता यामध्ये घालायचं हा जो वाटण केलेला आहे ते कांदा, खोबरं, आलं, लसूण, टोमॅटो प्लस थोडासा सुका म्हणजे धना जिरा पाव, धना जिरा आणि तीळ याचं पेस्ट ते यामध्ये घालायचं आणि छान असं परतून घ्यायचं. मी बऱ्याचदा आमच्या पद्धतीने मी कसं चिकन बनवते ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. म्हणजे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये ते असेल, तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. आज खूप गडबड होती, त्यामुळे रेसिपी शूट दाखवणं शक्य नव्हतं, म्हणून मी दाखवलेलं नाही आहे. ते आता इकडे अजून जो उरलेला मसाला होता तो लाल लाल तांबडा रस्सा होता त्यामध्ये घातलेला आहे आणि त्याला उकळायला ठेवले. इकडे आपले ग्रेव्हीचं जे आहे ते पण यामध्ये घातलेलं आहे. ग्रेव्हीमध्ये मला थोडासा कमी मसाला घालायचा होता, पण नंतर लक्षात आलं की नाही, तो खूप कमीच झाला आहे, त्यामुळे मी सगळा जो मसाला वाटण केलं होतं तेवढं सगळं यामध्ये घातलेलं आहे. थोडं म्हणजे पूर्ण आपली ग्रेव्ही वगैरे छान चिकनला मिळते. जवळपास दीड किलो दी एक किलो सहाशे ग्रॅमच्या आसपास हे चिकन होतं. म्हणजे को गावठी कोंबडा मी दोन किलोचा घेतला होता, पण ते कट करून ते असं कमी होतं, त्यामुळे ते ॲडजस्ट करायचं. आता मसाला शिजवायला ठेवलेला आहे, तो झाला की आपण यामध्ये चिकन टाकू. मंडळी, इकडे आमचं सगळं जेवण झालेलं आहे. तिकडे जवळजवळ पंधरा भाकरी घातलेल्या आहेत, पंधरा की सोळा, पंधरा झालं भाकरी. हा राईस आहे आमचा, हा तांबडा रस्सा आहे, गावठी कोंबड्याचा तांबडा रस्सा, कलर बघा कसला भारी आहे. आणि हे चिकन झालेलं आहे. आमचं जेवण ऑलमोस्ट तयार झालं आहे. कांदा कापला की आम्ही जेवायला बसणार. या जेवायला मंडळी. काय झालं?
त्याला मोबाईल लावून दे निशांत, मोबाईल बघा.
ते सकाळी आता लवकर उठतंय. तर मंडळी, यानंतर पुढे मी काहीही शूट केलेलं नाही, जेवढं शूट केलं तुमच्याशी शेअर केलं. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. बाय.